बाळाचे पाय पाळण्यात कधी दिसले? म्हणजे असं वाटलं की आता हे दोघं.
ऍक्च्युली मला नाही दिसले पाळण्यात, मी तो करायचो. आणि माझी सिरियल लागल्यावर आहे ना, मंदार खेळायला असं लहान होता, तो बघायला यायचा तेव्हा, हा पप्पांची सिरियल आहे बस गेला. आणि तो 5, 6, 7 वर्षाचा असेल.
हां.
नंतर ह्याचा जन्म झाला, हा मोठा होत गेला. मग एक दिवस काय झालं की शाळेत याने गाणं म्हटलेलं आणि म्हणून याला गायन स्पर्धेला नेलेलं मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयात. आणि तिथे मग आहे ना सगळे सांगायला लागले माझ्या बायकोला रीमाला की नाही हा खूप चांगलं गातोय, हा याला गाण्याचा क्लास लावा. तर याला गाण्याच्या क्लासला आहे ना तिथे बाबानंद धोपटे त्यांच्याकडे मी ते शिवाजी मंदिरला एक वरती रूम होती तिथे यांना ते शिकवायचे गाणं.
हां.
तर हा आपलं तिथे ते काय आपलं सिंथेसायझर छोटा कॅसिओ घेऊन बसायचा तिकडे. मग त्यांचं सुरू झाला क्लास की मग हा जायचा. तर तिथे याला आहे ना बघितलं, जे नंतर मग त्यांनी एकाने बघितलं की म्हणे याला आपण घेऊया का, अभिजित जोशी म्हणून. तर त्याला कृणाल म्युझिकसाठी काहीतरी करायचं असे छोटे व्हिडिओ, अंगारक, भक्त अंगारकाचा रोल आहे.
फक्त अंगारा का.
मग मी म्हटलं ठीक आहे ना, जा कर कर कर. आणि कर्मधर्म संयोग आणि माझा मित्र संजय रामगुडे तो त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व पण होता. तो म्हणाला अरे हा तुझा मुलगा आहे का? म्हटलं हा. तर याने ते केलं, भक्त अंगारकाचा रोल केला. मग हा तो मी नव्हतो शूटिंगला, मोठा म्हणजे मंदार होता त्याच्याबरोबर, मंदार 16-17 वर्षाचा असेल, याच्याबरोबर गेलेला शूट.
वाह!
तर मग तो सगळं करून दाखवायचा, मग तसंच हा करायचा सेम. म्हणजे हा काही पप्पा हा काही ऍक्टिंग करत नव्हता, तो अभिजित जोशी जे सांगायचे ना तसंच हा करत होता इमिटेशन.
वाह!
मग आहे ना नंतर एक ऍड आलेली, ऍड आलेली तर म्हणे एक प्रशिक्षण शिबिर आहे.
हां.
त्या शिबिरामध्ये ना मी ऑफिसला असताना रीमा घेऊन गेली याला, म्हणे ते 3च दिवसांचं आहे. आणि ते दिग्दर्शक रमेश मोरे ज्यांनी 2-3 फिल्म्स केल्या, तर त्यांचं ते शिबिर होतं.
हो.
आणि त्यांच्या शिबिराला तिसऱ्या दिवशी झाल्यावर मला बोलावण्यात आलं की आम्ही याला एक सलाम the salute नावाचा पिक्चर करतोय आणि याच्यात याला लीड रोल देतोय.
वाह!
म्हटलं हा, म्हटलं अहो तुम्हाला कॉन्फिडन्स आहे ना, करेल ना हा. तर ती म्हणायला लागली मला, अहो तुम्ही असं काय बोलताय, तो करणार ना. आणि त्याची सुरुवात झाली. म्हणजे बाळाचे पाय पाळण्यात दिसतात ना, हे खरं. तोपर्यंत मंदारने काहीच केलेलं नव्हतं, मंदार फक्त याला शूटिंगला घेऊन जायचं.
हो.
तर ते खरे पाय दिसले तर all credit goes to Reema.
Yes.
हो, म्हणजे ती मला घेऊन जायची मग शिबिराला किंवा संगीताच्या क्लासेसला.
हो.
पण सलाम the salute मग माझी फर्स्ट फिल्म होती. मग जेव्हा स्क्रिप्ट वगैरे आली घरी, पप्पांना दाखवली, मग बरेचसे सीन्स असे होते जे पप्पा मला सांगायचे हे असं असं करायचं आहे, फूट मुवमेंट असले तर ते ऑफकोर्स त्यांनी इतके वर्ष त्यावेळेला केलं होतं.
येस.
फुटवर्क, लाईट कसा घ्यायचा किंवा
येस.
सो कुठे ना कुठे म्हणजे माझे आतापर्यंत कोणीच ऍक्टिंग गुरु नाही आहेत, पण जे ऍक्टिंग जी आतापर्यंत मला इनबिल्ट आली आहे ती मला पप्पांकडून आलेली.
येस.
इव्हन मंदारला जेव्हा सिरियल मिळालेली aladdin, तो पण याला घेऊन गेलेला.
नक्कीच. हं, हं. हो.
त्याची जी पहिली सिरियल होती ती
तर त्याच्या ऑडिशनला तो घेऊन गेला. त्यांनी आहे ना मंदारला सिलेक्ट केलं. तर मला परत हे, अरे आपके लड़के को हम लोगों ने सिलेक्ट किया है और आप आएंगे क्या, अप्लॉज एंटरटेनमेंट. तर मग आम्ही गेलो, म्हटलं ओके. मग तसंच मंदारला सांगायचं, म्हटलं मंदार हे असं असं, त्याला सिरियल मिळाली ती, नाही आम्हाला तसाच चेहरा पाहिजे, aladdin तसाच वाटला पाहिजे.
वाह!
आणि ती गाजली सिरियल.
हो.
म्हणजे मंदारचे प्रचंड होर्डिंग्स पूर्ण मुंबईवर लागलेले
नाही आलेले हो
वॉव!
त्यावेळेला, आणि झी टीव्हीची ती हिंदी सिरियल.
त्यावेळेला, माझी ती हिंदी सिरियल होती त्यावेळेला.
मग त्याला सांगितलं हिंदीवर वर्क कर जास्त. आणि मी त्याला एकदा असं पट्टीने मारलेलं पण आहे, फुटवर्क असं नाही, असं हे असं बघायचं असतं, असा
नाही, कॅमेरा कसा घ्यायचा,
येस.
लाईट कसा घ्यायचा, असा इथे लाईट आहे.
लाईट कशी घ्यायची, या सगळ्या टेक्निकल गोष्टी.
तर ह्या सगळ्या गोष्टी मग सेटवर गेल्यावर मला, मी आजही कौतुकाने बोलतो, सेटवर गेल्यावर त्याचे दिग्दर्शक मला म्हणाले, म्हणे ये परफेक्ट लाईट लेता है, आपसे सीखा है सब, इसने बताया मुझे कि वो, मतलब ऐसे सीखा नहीं, मैंने इनपुट्स दिए है, बाकी वो जो कर रहे हैं वो अपना. मैंने उनको बोला था ऍक्टिंग वॅक्टिंग नहीं करनी है भाई, म्हणजे ऍक्टिंग करायची नाहीये, तुला ॲज it is ते कॅरेक्टर निभवायचं.
हो.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.